induchya aayushyat आलं नवीन वादळ, इंदूला मिळेल का आदूची साथ? indrayani मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मोठ्या उत्साहात दिग्रसकरांच्या घरात कृष्ण जन्माष्टमीचा हा सण साजरी होणार आहे. पण अशातच एक दाम्पत्य मंदिरात येऊन ठेपलं आहे आणि त्यातच ती स्त्री गर्भवती आहे. त्या स्त्रीला अचानक वेदना जाणवू लागल्यामुळे इंदू आणि आदू तात्काळ तिची मदत करण्यासाठी तिथे येऊन पोहोचतात. पण प्रस्तुतीत गुंतागुंत निर्माण होऊ नये म्हणून तिथेच बाळाचा जन्म द्यावा असं त्या स्त्रीचं म्हणणं आहे. तर अशा कठीण प्रसंगी indrayani त्या स्त्रीची मदत करेल का आणि तिला आदूची साथ मिळेल का? आणखीन कोणत्या समस्या इंद्रायणीच्या आयुष्यात उभ्या राहणार आहेत हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.